तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की मंजू जी असते ती सत्याच्या हातून गुलाब फूल घेते. आता काय होतं, मंजूला आता सगळीकडे सत्याचे भास व्हायला लागले, त्यामुळे ती आता पोलीस स्टेशनमध्ये जात असते. परंतु तिला असं वाटतं की एकदा पप्प्याच्या टपरीवर चहा प्यावा. चहा प्यायला जाते तर तिथे उभे असते, तर तिथे सत्या तिला गुलाबाचं फूल देत असतो आणि तिला प्रपोज करत असतो. तर मंजू खूप आनंदी होते. तर आता तिकडून पप्प्या म्हणतो, काय झालं मंजूताई? तर तेवढ्यात मंजू शुद्धीवर येते, म्हणजे तिला आता कळतं की मला भास होत आहे. आता ती म्हणते, काय नाही काय नाही, तू चहा दे. आता म्हणजे बाकड्यावर जाऊन बसते तर पप्प्या तिथे येतो. पप्प्या म्हणतो की मंजूताई धर चहा. आता मंजू चहा घेत असते पप्प्याच्या हातून, परंतु तिला असं वाटतं की सत्याच तिला चहा देतोय. तर मंजू सत्याच्या तोंडाकडे म्हणजे पप्प्याच्या तोंडाकडे बघत असते. तर पप्प्या म्हणतो, मंजूताई असं काय पाहते तू माझ्याकडं? मग मंजूला लक्षात येतं की अरे हा तर पप्प्या आहे. मग नंतर पप्प्या आतमध्ये जातो टपरीमध्ये, तेव्हा तो चहा बनवत असतो तरी मंजू त्याच्याकडे बघत असते. आता मंजूला पुन्हा एकदा असं वाटत असतं की सत्याच चहा बनवतोय. आता मंजूला सगळीकडे सत्याचे भास व्हायला लागलेत. आता ती चहा प्यायल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाते तर तिथे देखील तिला सत्या दिसतो. ती म्हणते की सत्या खरं सांग, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? तर आता तिकडून मागून प्रिया येते आणि म्हणते की मंजू काय चाललंय तुझं, कोणासोबत बोलते तू, एकटी एकटी काय बोलते? आता मंजूला पुन्हा एकदा परिस्थितीची जाणीव होते आणि ती म्हणते, अरे यार मी एकटीच बोलते का? आता तिला देखील कळलेलं असतं की ती एकटीच बोलते, परंतु आता मंजूचं सत्यावर प्रेम झालं आहे याची जाणीव तिला होईल का हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु कॉन्स्टेबल मंजू ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.